नमस्कार, मी राजरत्न जोंधळे. पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत गणेशोत्सव विशेष या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. पुण्यातील गणेशोत्सव हा पुण्यातच नाही, महाराष्ट्रातच नाही, तर देशामध्ये एक आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलेला आहे. आणि पुण्यातील या गणेश मंडळाशी आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत, त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. त्या अनुषंगाने आपल्यासोबत आहेत छत्रपती राजाराम मंडळाचे अध्यक्ष युवराज निंबाळकर सर. सर, तुमचं TOP NEWS मराठीमध्ये सर्वात आधी खूप खूप स्वागत.
नमस्कार. धन्यवाद.
सर, खरं तर आपलं जे मंडळ आहे त्या मंडळाला खूप जुनी परंपरा लाभलेली आहे. यावर्षी या मंडळाला 133 वर्ष हे पूर्ण होत आहे. एकंदरीत या मंडळाचा इतिहास कसा राहिलेला आहे?
सार्वजनिक गणेशोत्सव उगमस्थान म्हणून छत्रपती राजाराम मंडळाकडे बघितलं जातं. श्रीमंत भाऊसाहेब रंगारेंनी ज्या दोन मूर्त्या घडवल्यात त्यापैकी भाऊसाहेब रंगारेंची एक आणि छत्रपती राजाराम मंडळाची एक आहे. कैलासवासी गणपती गोपाळ जाधव हे मंडळाचे संस्थापक आहे. ही सर्व खाजगीवाले असतील, घोटवडेकर असतील, पटवर्धन असतील, हे सगळे क्रांतिकारक लोक होते. त्यावेळेस आपण परतंत्रात होतो, इंग्रजांचं आपल्यावर राज्य होतं. तेव्हा 4 ते 5 लोक एकत्र आले तर कर्फ्यू लागायचा संध्याकाळी. तर त्याला ह्या क्रांतिकारकांना जर विरोध करायचा असेल तर एकत्र कसं जमायचं म्हणून सार्वजनिक गणेशोत्सवचं निमित्त करून ह्या दोन मूर्त्या त्यांनी घडवल्या. आणि आपण जर ह्या मूर्त्या जर पाहिल्या असतील तर राक्षसाला मारताना आहे. राक्षस म्हणजे इंग्रज आणि आपले गणपती बाप्पांची मूर्ती म्हणजे भारत माता, असं त्यांनी ते एक स्लोगन देशाला दिलं होतं. आणि त्यानुसार दर 15 दिवसांनी यांच्या दोन्ही वाड्यात मिटिंग व्हायच्या आणि पुढच्या 15 दिवसात काय कारवाई करायची स्वातंत्र्य मिळवण्यासाठी हे क्रांतिकारकांचं आठवड्याचं आणि 15 दिवसाचं नियोजन असायचं. अशा माध्यमातून हा सार्वजनिक गणेशोत्सव चालू झाला आणि त्याला आपले कैलासवासी बाळ गंगाधर टिळकांनी प्रसार केला त्याचा. ह्या सार्वजनिक गणेशोत्सवातील मंडळापैकी आमचं एक मंडळ आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि आज 3-4 पिढ्या आमच्या कंटिन्यू त्याच्यात काम करतं. तर ही जर मूर्ती जर पाहिली तर ही कागदाच्या लगद्याची, बांबूच्या फेसची अशा पद्धतीची पर्यावरण मूर्ती आहे की जे आज आपण 21व्या शतकात पर्यावरणाचा विचार करतो तर भाऊसाहेब रंगारींनी त्यावेळेस तो विचार केला होता आणि अशा प्रकारची ही मूर्ती त्यांनी बनवली होती. ह्या सगळा प्रवास करत असताना गणेशोत्सवाचं जसं जसं कालखंड पुढं आला, 50वी झाली, 75 झाली, 100वी झाली, आज तर तुम्ही बघता पूर्ण जग हे प्रत्येकाच्या मोबाईलवर आहे. इलेक्ट्रॉनिक माध्यम असेल किंवा IT असेल, याच्यातून आपण फार प्रगती केलेली आहे. तसं सार्वजनिक गणेशोत्सवातही त्या त्या पद्धतीने उत्सव बदललेला आहे. आज डीजेचं भरपूर आपल्याला दिसतं प्रत्येक मंडळात, त्यामुळं परंपरा आणि संस्कृती ही टिकली पाहिजे हे छत्रपती राजाराम मंडळाचं पहिल्यापासून धोरण होतं आणि ते आज पण तेच आहे. त्यानुसार आपण जेव्हा याच्यावर जे बंधनं आली सार्वजनिक गणेशोत्सवावर की 10 नंतर तुम्ही स्पीकर लावायचे नाही, म्हणजे बंद करायचे आणि चौथ्या पाचव्या गौराया गेल्यानंतर तुम्ही 12चं तुम्हाला परमिशन आहे. अशा वेळेस गणेशोत्सवाला थोडीशी मरकळ आली होती की जर एखादा देखावा केला तर जर स्पीकरच बंद असेल तर कसा करावा, मग त्याला आपला गणेश उत्सव पण मागे राहू नये आणि गणेश उत्सव पण त्याला एक जशी की सात समुद्रापलीकडे गेला तर ते अजूनही त्याला चांगली हे मिळावी. तर त्या दृष्टीने छत्रपती राजाराम मंडळाने जे जे आपले भारतातले जे तीर्थस्थळं आहे ते जर केली तर लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत त्याला त्याचं एक आकर्षण राहील. ते नुसतंच मंदिर करून उपयोग नाही, तर त्या मंदिरात असताना आणि सकाळपासून ज्या पूजा असेल, त्या मूर्तीची देखभाल असेल, तिथली दिनचर्या असेल, ती सगळी त्या ठिकाणी केली आपण तर नक्कीच याला आपल्याला चांगलं यश मिळेल असं आमचं सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांचं, स्वतः माझं त्याच्यात मत होतं. आणि आज गेले 10-15 वर्ष आपण बघताय, तुळजापूर असेल, शिर्डी असेल, जेजुरी असेल, वेल्लोर असेल, बालाजी असेल, महालक्ष्मी असेल, त्याच्यानंतर शेगाव असेल, हे सगळ्या मंदिराची आपण प्रतिकृती केली आणि तिथं जशी दिनचर्या आहे आणि तिथली जर लोकं आम्ही इन्व्हाइट पण केली आणि त्यांना आव्हान पण केलं, तर त्यांनी पूर्णपणे गाभारा आमचा सगळा सांभाळला. तर त्यामुळं आज इतकी त्याला एक वेगळं वळण लागलं की लोकं आज पुढच्या वर्षी छत्रपती राजाराम मंडळ काय करणार हे विचारतात आणि आम्ही दरवर्षी पुढच्या वर्षी करणार काय तर आम्ही 8व्या 9व्या दिवशी आम्ही डिक्लेअर पण करतो की पुढच्या वर्षी देखावा काय आहे. तर खरं सांगायचं तर शताब्दी जेव्हा होती आपली बाबांच्या समाधीची, तर त्या वर्षीच आम्ही शिर्डी केली होती की लोकांना कळावे की बाबांच्या समाधीला 100 वर्ष झाली आणि तो प्रसार आम्ही केला. म्हणजे असं औत्सुक्य साधून ते तीर्थक्षेत्र आपण करायचा प्रयत्न करतो. यावर्षी जर आपल्याला माहिती असेल तर 555 गुरु नानक जयंती आहे, तर तिचं एक औत्सुक्य साधून आपण अमृतसर येथील सुवर्ण मंदिर करतो आहे. त्या सुवर्ण मंदिरमध्ये असणाऱ्या सर्व गोष्टी आपण ह्या ठिकाणी करणार आहोत. महाराष्ट्र आणि पंजाबचं नातं फार वेगळं आहे. हे म्हणजे जय जवान आणि जय किसान हे दोन्ही राज्यांना लागू आहे आणि हे रिलेशन अजून वृद्ध व्हावं. आज सर्वसामान्य माणसांना जर सुवर्ण मंदिर बघायचं म्हणलं तर ते शक्य होत नाही, पण आज आपल्या इथं त्याचं त्यांना शक्य झालं होईल यावर्षी असं आमची अपेक्षा आहे. त्यानुसार आपलं गेले महिनाभर काम पण चालू आहे आणि आम्हाला सांगायला आवडेल की सुवर्ण मंदिराची जर प्रतिकृती करायची असेल तर ती अलाउड नाही आहे, ती त्यांची परमिशन घेऊनच करावी लागते आणि ती आज जर तुम्ही जर कुठं हे केलं तर कुणाला ते परमिशन देत नाही. पण गणपती बाप्पाच्या कृपेने आणि एक चांगला मेसेज असल्यामुळं तर ते त्यांनी आम्हाला ते सपोर्ट केला आणि पुण्यातले 40 गुरुद्वार आहेत, हे सगळे गुरुद्वार आम्हाला त्यामुळे अटॅच झाले. त्यामुळे जे नॉन शीख आहे त्या नॉन शीखांना तिथं जाऊन शक्य नाही आहे बघणं आणि शीख लोकांनाही शक्य नाही, त्यांना आपल्याला इथं दर्शन ते सुवर्ण मंदिराचं करता येणं शक्य आहे यावर्षी. आणि खरंचच त्या पद्धतीने आमचं काम पण चालू आहे आणि आम्हाला इतका चांगला रिस्पॉन्स आहे. हे सगळे शीख लोकही त्याला सामील झालेले आहेत. पुण्यातले 40 गुरुद्वारा त्याच्यात पार्टिसिपेट करत आहेत, मग सेवा देत आहे. आणि गणेशोत्सवाचा जो अर्थ आहे की एकत्र कशासाठी यायचं, तर एकमेकांना मदत झाली पाहिजे, एकमेकांचे विचार एकमेकांत झाले पाहिजे, लोकांना एकमेकांची मदत झाली पाहिजे. तर त्याप्रमाणे आम्ही जे स्ट्रक्चर करतो, हे मांडवाचं जे स्ट्रक्चर आहे, कुठली आम्ही तिथं वासा, बांबू किंवा खड्डा घेत नाही, फळीचं स्ट्रक्चर करतो. आणि फळीचा मांडव पुणे शहरात हे छत्रपती राजाराम मंडळाने आणले आहे.
सर, आपण बघतो की लोकमान्य टिळकांनी राष्ट्रीय एकात्मतेसाठी गणेशोत्सवाची सुरुवात केली.
बरोबर.
हा उत्सव आता सामाजिक उत्सव म्हणून पुढे आलाय. त्यामध्ये आपलं जे मंडळ आहे ते अत्यंत सक्रिय असल्याचंही दिसून येत आहे.
हां, तर सामाजिक बांधिलकी जी आहे की फक्त गणेशोत्सवातच नसून तर सामाजिक बांधिलकी म्हणजे आता जर पालखी आली, तर पालखी आली तर तिथं जे काही लोकांना अन्नदान असेल, जे काही पाणी असेल ते देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्याच्यानंतर लक्ष्मी रोड भानुविलासपासून तर अलकापासून आम्ही उलटा सगळा झाडून घेतो पालखी गेल्यानंतर. कारण कसं आहे, आपला भागच आपण स्वच्छ ठेवला तर त्याचा मेसेज चांगला जातो. अख्खं पुणे शहर तर छत्रपती राजाराम मंडळ स्वच्छ नाही करू शकत, पण मी माझा भाग जर स्वच्छ केला तर मग ते पालखीत आमचं असतं, रक्तदान प्रकार असतो. त्याच्यानंतर क्रीडा क्षेत्रात पण आम्ही स्पर्धा घेतो. त्याच्या व्यतिरिक्त जे मुलं व्यसनधीन आहे आणि त्यांच्या व्यसनापासून मुक्त व्हावं यासाठी पण आम्ही प्रयत्न करत असतो. मग ते काय दारू असेल, गुटखा असेल, अशा पद्धतीचे मंडळ त्याचे हे घेत असतात, शिबिरे घेत असतात. त्याच्यानंतर ज्या मुलांना शिक्षणाची ऐपत नाही अशा मुलांना पण आम्ही दत्तक घेतो. किंवा जे क्लासेस आहेत, समजा कॉमर्सचे असतील, सायन्सचे असतील, तिथं आम्ही रिक्वेस्ट करतो किंवा मंडळाचे जे आहे लोकं, तर त्यांना आर्थिक परिस्थिती नाही, तर तिथं तुम्ही त्यांना सहकार्य करा. तसं पुरंदरी क्लासेस असेल, भेरी क्लासेस असेल, देशपांडे, हे सगळी लोकं मदत करतात. नाही म्हणलं तर 10-15 मुलांना फ्री ऑफ कॉस्ट ते. आणि उगाचच माझ्या ओळखीचं आहे म्हणून तसं नाही, तर ज्याची खरंच आर्थिक परिस्थिती कमी आहे की ज्याला शिकायचं आहे पण शिकायला त्याला अडचणी आहेत, तर त्यांच्या पद्धतीने पण आम्ही त्यांना मदत करत असतो.
सर, असे खूप कमी गणेश मंडळ आहेत जे ज्या आपल्या जुन्या परंपरा आहेत त्या पुढे कायम ठेवताना दिसतात. आज आपण बघतोय की आधी लेझिम असेल किंवा परंपरागत जे वाद्य आहे ते आहे किंवा आज बदललेलं जे डीजे आहे, हे सगळं समीकरण तुम्ही कसं एकत्रित करता?
हे बघा, शेवटी जसं तुम्हाला म्हणलं, जसं काळ बदलेल तसं उत्सव पण बदलणार आहे. पण उत्सव बदलत असताना जरी डीजे लावला तर त्याला एक व्हॅल्यूम असला पाहिजे. त्या डीजेचा कर्कशपणावरनं तुमच्या कानाला त्रास नाही झाला पाहिजे. ते प्रॉपर डीजे पाहिजे. याचा अभ्यास करून असाच डीजे तुम्ही लावला पाहिजे. तो डीजे लावताना तुम्ही आवाजाचं भान ठेवलं पाहिजे, वेळेचं भान ठेवलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी तुम्ही दक्षता घेतली पाहिजे. आणि ढोल लेझीम तर आहेच आहे. ढोल लेझीमने आपला उत्सव हा कायम जिवंतच ठेवला आहे. पण आपण जर कलियुगाप्रमाणे किंवा वेळेनुसार जर बदल घेत असेल तर त्याच्यातलं आपण तारतम्य पण लक्षात ठेवलं पाहिजे. ते जर तारतम्य ठेवत नसेल तर तुम्ही बघता की रात्री 12 वाजता जिथं जिथं स्पीकर आहे तिथे मिरवणूक थांबलेली असते. मग ती थांबवून परत 6 वाजता जर मिरवणूक चालू होणार असेल तर त्याला अर्थ नाही आहे. मिरवणूक स्टार्ट झाल्यानंतर ती विसर्जन झाली पाहिजे, ती थांबली नाही पाहिजे कुठे पण. जर आपण आपल्या बाप्पाला एवढं रिस्पेक्ट करतोय तर तो कुठंतरी पार्क केला आहे, बाजूला टॉयलेट आहे, आपण झोपलो आहे, व्यसन केलेलं आहे, तर असं जर करत असेल तर माझं प्रत्येक मंडळाला आव्हान आहे, असं जे करणाऱ्या मंडळांना, तर असं करू नका. आपण आपल्या आईवडिलांना शनिवारवाड्यात समाधान चौकात ठेवतो का? नाहीच ठेवत ना. जर काही असेल तर आपण त्यांना घरी घेऊन येतो किंवा कमीत कमी प्रवासात त्यांना जिथं न्यायचं तिथं नेतो. मग आपण जे आपण धर्म किंवा आपली परंपरा जपायचं आहे तर आपण ह्या गोष्टीची दक्षता घेतली पाहिजे. डीजे लावण्याबद्दल नाही, पण डीजेमुळे जर त्रास होणार असेल तर त्याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. आणि पारंपरिक वाद्य ही वाजवलीच पाहिजे, कारण संस्कृती आपली जी आहे ती परंपराने चाललेली आहे, तर ती आपण कधीच हे आणि ती कधीच जाणार नाही. आज जर तुम्ही पाहिलं तर जेवढे डीजे आहे त्याच्यात जास्त प्रमाणात पारंपरिक वाद्य आहे आणि तिथं ITची मुलं असतील, मेडिकलची असतील, तुमची CA असतील, हे सगळे पार्टिसिपेट करतात त्याच्यात. आणि ही सगळी मुलं कुठलाही मोबदला न घेता वाद्य वाजवतात आणि जो मोबदला मिळतो त्याच्यातून ते सामाजिक कामं करतात. असे भरपूर उदाहरणं आहे आपण जर पाहिलं तर. आता हा मेसेज पण गेला पाहिजे सगळीकडे की अशा पद्धतीने असं काय नाही की जे नाचता म्हणजे डीजे आल्यामुळं काय खराब होणार, ITचे मुलं पण आज वाद्य वाजवून समाजोपयोगी गोष्टी करतात.
पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत गणेशोत्सव विशेष या कार्यक्रमामध्ये घेऊयात एक छोटासा break.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Punit Balan group प्रस्तुत गणेशोत्सव विशेष या कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत आहेत राजाराम मंडळाचे अध्यक्ष युवराज निंबाळकर सर. सर, तुमचं परत एकदा TOP NEWS MARATHIमध्ये स्वागत.
धन्यवाद.
आपण ही चर्चा अशीच पुढे ठेवणार आहोत. सर, जसं तुम्ही सांगितलं की यावर्षी आम्ही सुवर्ण मंदिर साकारणार आहोत, ही तुमची तयारी ही कधीपासून सुरू होते?
आता तुम्ही जर बघितलं तर आम्ही मागच्या वर्षी 8व्या दिवशी ही गुरुना म्हणजे आपलं सुवर्ण मंदिर करणार आहोत. तर अभिनेते जितेंद्र जे आहे त्यांच्या तोंडून आम्ही ते डिक्लेअर केलं होतं. म्हणजे वर्षभर आमची याची तयारी चालू असते. मग त्याच्यानंतर जे तीर्थक्षेत्र करणार आहोत तिथे जाऊन त्यांची परमिशन घेणं पहिलं, की आम्ही हे करतोय तर त्याला तुम्ही आम्हाला सहकार्य करा, आशीर्वाद द्या. तसं आमचं लेटर त्यांना जातं, त्यांच्या वेळेनुसार आम्ही त्यांच्या ठिकाणी जातो, त्यांची भेट घेतो. मग त्या ठिकाणी जर फोटो काढणारा मिळाले तर ते फोटो घेतो, नाही तर अदरवाईज आपण पाहिले तर तसं आपण यूट्यूबवरनं त्याच्यावरनं आम्ही डिटेलिंग घेऊन त्याचा सर्वे करतो आणि त्या प्रोपोर्शनेटमध्ये मंदिर करण्यासाठी जे क्ले वर्क असेल, त्याच्यानंतर फायबर वर्क असेल, हे सगळ्या गोष्टी आम्ही ते तयारी करतो. मग त्याच्यात आर्ट डायरेक्टर जे असतील, यावर्षी आर्ट डायरेक्टर आमचे विनायक रासकर आहे मिरॅकल इव्हेंटचे. तसंच लाईटचं सगळं जे आहे ते DS sound म्हणून बघतात, ते गेले 10 वर्ष आमच्याबरोबर आहे. अतिशय सुंदर अशी त्यांची विद्युत रोषणाई असते की जे लाईव्हनेस आणणं हे छानपणे आणतात ते. तर असं वर्षभर आमची ती तयारी होते. प्रत्येकजण आमच्या इथं सर्व्हिस करतो. कुणी उद्योजक आहे, कुणी शिक्षक आहे, तर कुणीही वेगळा वेळ देऊन ह्या उत्सवात नसतं. त्याने त्याचा थोडा वेळ काढून उत्सवाला द्यायचा असतो. म्हणजे जर आपण आपला घर, आपला व्यवसाय, आपल्या हॉबी सांभाळून उत्सवात आलं तर त्याचा परिणाम हा चांगल्या पद्धतीने जातो, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. त्यामुळं माझा अपील प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक आमच्या पदाधिकाऱ्याला असं की पहिलं घर, व्यवसाय बघून वेळ द्या आणि जो वेळ देताल तो पॉझिटिव्ह आणि चांगला द्या. उगाच 2 तास येऊन चौकात उभं राहणं किंवा मी आहे म्हणून उभं राहणं असं नाही, तर क्वालिटी टाईम द्या. तर क्वालिटी टाईम दिला तर रिझल्ट चांगले येतात. हे रिझल्ट अख्ख्या महाराष्ट्रासमोर आहे. तर तसं आम्ही वर्षभर आमची तयारी चालू असते.
जसं तुम्ही सांगितलं की कार्यकर्त्यांना आम्ही सांगतो की आम्हाला एक पॉझिटिव्ह वेळ द्या, परंतु सर आपण बघतो की गणेश मंडळामधून एक सामान्य कार्यकर्ता थेट राजकारणामध्ये सक्रिय झाल्याचं दिसून येतं. स्थानिक राजकारण असेल, राज्याचं राजकारण असेल, थेट केंद्राचं राजकारण असेल, ही ह्या गणेश मंडळाचा जो कार्यकर्ता असतो त्याच्यावरती कसे संस्कार हे गणेश मंडळातून केले जातात?
आज तुम्ही पाहिलं तर गणेशोत्सव ही चालती बोलती युनिव्हर्सिटी आहे. रस्त्यावर खिशात काही नसताना एखादा उत्सव साजरा करायचा, त्याच्यात म्हणजे वाहतुकीचा असेल, त्याच्यानंतर तुम्हाला मंडप व्यवस्था असेल, मॅनेजमेंट असेल, डेकोरेशन असेल, विसर्जन मिरवणूक असेल, या सगळ्या गोष्टीचा अंदाज बांधून तुम्हाला हा उत्सव रस्त्यावर करायचा असतो. रस्त्यावर कुठलीही गोष्ट लाईव्ह करणं किंवा जिवंत ठेवणं ही एवढी सोपी नसते आणि हे जेव्हा आपण करतो तेव्हा चालता पुरता प्रॅक्टिकल जो आपल्याला एक्सपिरियन्स येतो, मग त्याच्यात सामाजिक येतो, सोशल येतो, स्पोर्ट्सच्या स्वरूपात येतो की लोकांशी छान बोलावं, एखादा रस्ता जरी बंद केला तर बा सॉरी चला, तर हे तुमचं डिसिप्लिन येतं, तुम्हाला मॅनर्स येतात. हे सगळं शिकून येत नाही, हे नॅचरल येतं. त्यामुळे गणेशोत्सव हे चालती बोलती व्यासपीठ आहे, युनिव्हर्सिटी असं माझं तरी वैयक्तिक म्हणणं आहे. त्याच्यातला मी एक कार्यकर्ता आहे. मी स्वतः राष्ट्रीय खेळाडू आहे, महाराष्ट्रासाठी क्रिकेट खेळलेलो आहे, महाराष्ट्राच्या क्रिकेटच्या बॉडीवर पण होतो. आज मी माझ्या व्यवसायात पण आहे, बँकिंग किंवा क्षेत्रात आहे आणि सामाजिक ॲक्टिव्हिटीमध्ये आहे आणि स्वतःची शेती पण आहे, शेती पण करतो. असं सगळं म्हणजे जर तुम्ही प्लॅनिंग केलं, वेळ दिला तर कुठलीही गोष्ट अडचणीची नाही आहे.
तरी गणेशोत्सव ही फार मोठी युनिव्हर्सिटी आहे आणि फ्री ऑफ कॉस्ट आहे. तिथं कुठलंही मेरिट बघून त्याच्यात ॲडमिशन नसतं. साध्यातल्या साध्या माणसालाही तो, जसं तुम्ही म्हणलं की तो फार केंद्रीय मिनिस्टर असून दे, राष्ट्रीय खेळाडू असून दे, मोठा उद्योजक असून दे, तो होऊ शकतो. जसं आज पुनीतजी एक मोठे उद्योजक आहे, मी एक राष्ट्रीय खेळाडू आहे. आज मुरलीधर मोहोळ पाहिलं तर एक सर्वसामान्य कुटुंबातून आज मिनिस्टर झाले आहे.
केंद्रीय मंत्री.
जावडेकर आहे. तर भरपूर उदाहरणं आहेत आता आपल्याला बघायला की जे गणेशोत्सवातून फक्त राजकीय याच्यात नाही तर राजकीय, सामाजिक, क्रीडा, व्यावसायिक क्षेत्रात त्यांनी आपापला एक दर्जा केलेला आहे आणि एक चांगलं मताने केलेलं आहे की उगाचच एक कुठंतरी दंडलशाही असं नाही. तर तुम्ही जर उदाहरणं पाहिली तर चांगले मेसेज आहे सगळ्यांचे आणि चांगले लोकांनी आपापली प्रगती या उत्सवाच्या माध्यमातून, या व्यासपीठातून आपापलं क्षेत्र निवडून त्याच्यात प्रगती केलेली आहे. शेवटी गणपती बाप्पाचा आशीर्वाद आहेच आहे प्रत्येकाला. जो चांगला करेल त्याला उशिरा का होईना रिझल्ट मिळतच असतात.
सर, आपण बघतोय की ज्यावेळी विसर्जन मिरवणूक असते त्या मिरवणुकीच्या वेळी बऱ्याच वेळा एकाच जागी मंडळ थांबतात, त्यामुळे मोठा विसर्जनाच्या वेळी मोठा प्रश्न निर्माण होत असतो, उशीर होत असतो. त्या बाबतीत काय सांगाल?
मी तुम्हाला आत्ताच बोललो की एकाच ठिकाणी थांबायचं एक एक प्रत्येकाची जी अपेक्षा आहे सर्व मंडळांची की आपल्याला लक्ष्मी रोडच जावं, कुमठेकर रोडने जावं, टिळक रोडनेच जावं किंवा ह्याच्यात लक्ष्मी रोड, टिळक रोड, कुमठेकर आणि केळकर रोडने जावं. तर ही जी प्रत्येकाची जी आहे ही प्रत्येकाने सोडली पाहिजे. आपापल्या भागात आपापली मिरवणूक काढली पाहिजे की जेणेकरून ह्या 4 रोडवरचा ताण कमी होईल आणि तुमच्या 12च्या आत विसर्जन होतील. आज माझा म्हणजे आपला गणपती माझा सदाशिव पेठेत आहे, तर मी गणपती दगडूशेठच्या इथे जाऊन बसवत नाही ना, मी सदाशिव पेठेतच बसवतो. तर मी सदाशिव पेठेत बसवत असेल तर माझ्या 4 चौकात जर मी त्या गणपतीचे विसर्जन म्हणून काढले तर माझ्या लहान मुलापासून तर वृद्ध माणसापासून, महिलापासून सगळे त्याच्यात इन्व्हॉल्व असतात. म्हणजे हे उदाहरण आहे, तुम्ही जर लाईव्ह केलं तर तुम्हाला कळेल. प्रत्येकजण घरापाशी आल्यावरच आरती करतो बाप्पाची, नैवेद्य दाखवतो आणि उपास सोडतो. लिंब लावतात, रांगोळी काढतात, फुगड्या खेळतात, प्रत्येकजण आपापला लाईट लावून स्वागत करतो उत्सवाचं. हे तुम्हाला कुमठेकर रोडवर, केळकर रोडवर दिसणार नाही. तुम्हाला माझं चॅलेंज आहे, तुम्ही आमची विसर्जन मिरवणूक लाईव्ह करा आणि त्याच्यात तुम्ही सांगा काय किती आनंद होतो. मग सगळे इन्व्हॉल्व होतात. आपल्या उत्सवात सगळी लोकं इन्व्हॉल्व झाली पाहिजे. मग ते लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळे इन्व्हॉल्व पाहिजे. त्याला एक्झिट होता आलं पाहिजे. जर त्याला काय अडचण आहे तर 10 मिनिटात, 5 मिनिटात तो घरी पोहोचला पाहिजे. जर प्रत्येक मंडळाने आपापल्या भागात जर विसर्जन मिरवणूक चांगल्या पद्धतीने काढली तर हा ताण होणार नाही. वेळेच्या आत विसर्जन मिरवणूक होईल, त्याचं गालबोट लागणार नाही. जसं मी तुम्हाला म्हणलं की गणपती आपण विसर्जन मिरवणूक काढला, एक ट्रॅक्टर, डीजे, तो गणपतीही दिसत नाही बऱ्याच वेळा, डीजे समोर असतो. तर हे दृश्य भयानक आहे. आपणच आपलं जे धार्मिक गोष्ट आहे, सांस्कृतिक गोष्ट आहे, आपण असं जर रस्त्यावर चांगल्या म्हणजे क्रांतिकारक मंडळांनी उत्सव रस्त्यावर आणण्याचं कारण स्वातंत्र्य मिळावं म्हणून होतं.
अगदी.
आणि आज आपण हे स्वातंत्र्याचं म्हणजे आपण हे चुकीच्या पद्धतीने हे घेतो आणि हे जर आपलं जर बाहेर गेलं तर आपली किती संस्कृतीला धक्का लागेल.
किती चुकीचं दिसेल, मेसेज किती चुकीचं जाईल, हे प्रत्येक मंडळाने अशा पद्धतीने जे करतात तर त्यांनी त्याचं भान ठेवलं पाहिजे. आमच्यासारखे जे सिनियर मंडळ आहे, आम्ही प्रयत्न करणारच आहोत प्रत्येकाला त्याचं एक ग्रीव्हन्स देण्याचा. मी प्रत्येक मीटिंगमध्ये हेच बोलत असतो की गणेशोत्सवाची मीटिंग कॉर्पोरेशन असून दे, पोलीस असून दे किंवा महापौरांच्या इथं होऊन दे, तर त्याच्यात बाकीच्या गोष्टी सोडून फक्त विसर्जन मिरवणुकीवरच चर्चा होती. तर गणेशोत्सव हा विसर्जन मिरवणूक नाही आहे. गणेशोत्सव हा 2 महिने आधीपासून चालू होतो. ढोल लेझिमची तयारी चालू झाल्यापासून कळतं की आता गणेशोत्सव आला आहे. त्याच्यासाठी तुम्ही तयारी करता, उत्सव साजरा करता, बाप्पाचं welcome करता, त्याची सजावट करता, वेगवेगळे कार्यक्रम करता, त्याला प्रसादापासून छान कार्यक्रमापर्यंत सगळं माहोल क्रिएट करता. आणि विसर्जन हा शेवटचा भाग आहे की जो विसर्जन झाल्यानंतर सगळेच दुःखी होतात. मग तो विसर्जनाच्या भागाला आपण इतका हायलाइट का करतो? कारण त्याच्यामुळं जे दुष्परिणाम होतात, ज्याच्यामुळं लोकांना किंवा शहरावर जो ताण होतो, हो नाही झाला पाहिजे. मग ते सार्वजनिक गणेशोत्सवाचं हे मेसेज नाही आहे की सार्वजनिक गणेशोत्सवाचा मेसेज हाच आहे की उत्सव छान झाला पाहिजे, परंपरा आणि संस्कृती जपली पाहिजे आणि प्रत्येक भागातल्या प्रत्येक व्यक्तीला त्याच्यात इन्व्हॉल्व होता आलं पाहिजे. प्रत्येकाला वाटलं पाहिजे हे माझं मंडळ आहे, मी त्याच्यात इन्व्हॉल्व 2 मिनटं का होईना झालं पाहिजे. पण अशा पद्धतीने असेल तर तुम्ही बघा इन्व्हॉल्वमेंट नसते.
अगदी.
जिथे डीजे आहे आणि सकाळी मिरवणूक निघतात, अक्षरशः 6 वाजता जेव्हा डीजे चालू होतो 10 मिनिटात मिरवणूक संपलेला म्हणजे पळवलेला असतात. कारण आज तो ताण पोलिसांना किती होतो, 24 ते 48 तास कंटिन्यू ते ड्युटी करतात, त्याचंही भान ठेवलं पाहिजे. आज हे सगळं 4 रस्त्यावर जर केलं तर तिथं कुठलंही शौचालय नसतं, काही नसतं, बऱ्याच चुकीच्या गोष्टी होतात, तर ह्या नाही झाल्या पाहिजेत उत्सवात. तर त्याप्रमाणे तर माझं सर्व मंडळांना आव्हान आहे की आपण आपला उत्सव चांगल्या पद्धतीने जो सातो समुद्रापलीकडे गेला त्याला कुठेही गालबोट विसर्जन मिरवणुकीमुळे लागू नये, डीजेमुळं लागू नये. तर याचं तारतम्य आणि याचं गांभीर्य आपण स्वतः माझ्यापासून आपण घेतलं पाहिजे, स्वतःने घेतलं पाहिजे. मी जर त्याच्यात चेंजेस केले तर मी तुम्हाला सांगू शकतो. तर त्यामुळं मी तर हे चेंजेस केलेलेच आहे आणि करणारच आहे. तर आपणच माझं आव्हान आहे सगळ्या मंडळांना की आपणही हे चेंजेस करावे. आपण आपल्या भागात उपनगरात असेल तर उपनगरात विसर्जन करावं, प्रत्येकाने इन्व्हॉल्व करावं आणि शहराचा त्रास ट्रॅफिकचा कसा कमी होईल ह्याच्यावर प्रत्येकाने लक्ष देऊन उत्सव छान पद्धतीने विसर्जन झाल्यानंतरही लोकांना तो आपलासा वाटावा अशा पद्धतीने आपण हा गणेशोत्सव साजरा करू. सर्व गणेश भक्तांना आपल्या टॉप न्यूज मराठीला माझ्या शुभेच्छा आहे.
सर, आपले खूप खूप धन्यवाद. आपण टॉप न्यूज मराठीची वेळ दिला आणि छत्रपती राजाराम मंडळाविषयी माहिती दिली, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
नमस्ते, धन्यवाद.
पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत गणेशोत्सव विशेष या टॉप न्यूज मराठीच्या विशेष कार्यक्रमात आता आपल्यासोबत होते छत्रपती राजाराम मंडळाचे अध्यक्ष युवराज निंबाळकर सर. आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आणि मुलाखतीसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. Bro, इसका ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.